गाव कोणतं तुमचं? ते जा वरती जायचं ठिकाण आहे काय? त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आला धबधब्यावरती, ते जायचं ठिकाण आहे काय? अहो तुम्ही गेलेला ना तिथं, तुमच्यामुळे धबधबा बंद होणार आहे, लक्षात ठेवा. असला फालतूपणा इथं राधानगरी तालुक्यात येऊन करायचा नाही. तुमचं गाव कोणतं? आ करत नाही, मग आता काय करून आलाय? आणि बंद झाला धबधबा, बाकीच्या पर्यटकांचं काय?
सुट्टीच्या दिवशीच फक्त पहारा, इतर दिवशी राऊतवाडी धबधबा बेसहारा. बंदोबस्ताला पोलीस नसल्याने उनाड टोळकी आणि दारुड्यांचा राऊतवाडीत हैदोस. पोलीस प्रशासन गांधारीच्या भूमिकेत. पावसाळी पर्यटनाचे परफेक्ट डेस्टिनेशन म्हणून ओळखला जाणारा राधानगरी तालुक्यातील राऊतवाडी धबधबा राधानगरी पोलिसांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे दारू पिऊन हैदोस घालणारी टोळकी, स्टंटबाजीमध्ये रमलेली मद्यधुंद तरुणाई आणि तरुण मुली आणि महिलांना पाहून अश्लील शेरेबाजी करणाऱ्या रोड रोमिओ तरुणांचा धुडगूस यामुळे वेगळ्याच कारणाने चर्चेत येऊ लागलाय. येथील सुरक्षिततेची जबाबदारी असलेल्या राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी फक्त सुट्टीच्या दिवशीच या परिसरात बंदोबस्ताला येत असल्याने आठवड्यातील इतर दिवशी इथे चालणारा टोळक्यांचा धुडगूस आणि कुटुंबासह पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी येणाऱ्या महिला आणि तरुण मुलींची होणारी छेडछाड याला पायबंद कोण घालणार हा प्रश्न निर्माण झालाय. आठवड्यातून कधीतरीच हा धबधबा परिसरात आपले तोंड दाखवणारी पोलीस यंत्रणा दारुड्या आणि रोडच्या रोमियोंवर कारवाई करण्यापेक्षा इथे पार्किंग करण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या गाड्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात संतोष मानणारे गोरे धंदे करण्यात धन्यता मानत असल्याने पावसाळी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांमध्ये उलटसुलट चर्चा रंगू लागल्या आहेत. सोमवारी तर याचा कहर झाला. पावसाळी पर्यटनाच्या वृत्तसंकलनासाठी राऊतवाडी धबधबा परिसरात गेलेल्या शाहू न्यूजच्या टीमला राऊतवाडी धबधबा जिथून कोसळतो तिथल्या पस्तीस ते चाळीस फूट धोकादायक कड्यावर चढून मर्दुमकीचे स्टंट करणारा गृहस्थ निदर्शनास आला. या धोकादायक कड्यावर चढून जोर बैठका काढणारा आणि शड्डू ठोकत जणू पोलीस यंत्रणेलाच आव्हान करणारा हा गृहस्थ पन्नास ते पंचावन्न वर्षांचा असा होता. खालून इतर तरुण त्याला प्रोत्साहन देत असल्यामुळे त्याला अधिकच चेव चढला होता. त्याच्या मरकट लीला पाहून शाहू न्यूजचे मुख्य संपादक प्रवीण पाटील त्याला खाली उतरायला भाग पाडले. खाली आल्यानंतर त्याची प्रवीण पाटील यांच्यासह संपूर्ण शाहू न्यूज टीमने खरडपट्टी काढली. आमच्या राधानगरी तालुक्यात असले प्रकार खपवून घेणार नाही असे सांगत त्याला हाकलून काढले. सामाजिक दायित्व समजून शाहू न्यूज टीमने याला पायबंद घातला हे खरे, पण ज्यांची कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्या पोलीस यंत्रणेलाच आपल्या जबाबदारीचा विसर पडला आहे. त्यामुळे राऊतवाडी धबधबा आणि तेथील पावसाळी पर्यटन वेगळ्या अर्थाने चर्चेत आले आहे. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटक वर्गाकडून प्रवेश शुल्क वसूल करणाऱ्या पडळी ग्रामपंचायत प्रशासनाने पुढाकार घेऊन राधानगरी पोलीस प्रशासनाला त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देण्याची आवश्यकता आहे. नाहीतर या धबधबा परिसरात येणाऱ्या पर्यटकांचा ओघ कमी करण्याची शक्यता आहे. शाहू न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील यांच्यासह वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.